नमस्कार मी गौतम कांबळे जी के न्यूज मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय सामाजिक आर्थिक कृषी आणि किरडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा चला तर वळूया पुढील बातमीकडे जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यातून थोडक्यात बचावलेले नांदेडचे कृष्णा लोलगे आणि साक्षी लोलगे हे दाम्पत्य आज नांदेडला परतले बावीस एप्रिल रोजी पहलगाम येथे दहशतवादी हल्ला झाला या हल्ल्यात निष्पाप सव्वीस पर्यटकांना दहशतवाद्यांनी ठार केले तर अनेक जण जखमी झाले होते तर या हल्ल्यात अनेक पर्यटक थो थोडक्यात बचावले नांदेडमधील कृष्णा लोलगे आणि साक्षी लोलगे हे त्यापैकी एक कृष्णा लोलगे आणि त्यांच्या पत्नी साक्षी लोलगे हे सहलीसाठी जम्मू काश्मीरच्या पहिलगाम येथे गेले होते दहशतवादी हल्ला झाला तेव्हा ते काही अंतरावर पहिलगाम येथे होते काही अंतरावर झालेल्या लोलगे दापत्य यांनी या घटनेचा या थरार माध्यमांना सांगितलाय आज लोलगे दापत्य हे नांदेडला आले यावेळी त्यांनी हा थरार सांगितलाय कृष्णा मी कृष्णा आम्ही तारखेला पहलगामला म्हणजे गेलो होतो फिरा फिरायला वगैरे आय टी सी टूर मार्फत मग आम्ही एकवीस तारखेला चेक चेक इन केलं पहिलगाम मध्ये आणि आम्ही तिथं एक दिवस रेस्ट केला दुसऱ्या दिवशी आम्ही बावीस तारखेला तिथले साईट सिईंग करायला गेलो होतो तर तिथं एट साईट सिईंगचं आमचं पॅकेज होतं तर आम्ही ते करताना पहिली ती तीन नंबरची आमची जी होती साईट ती कोणती बैसण वॅ वै, बैसरण व्हॅलीमध्ये आम्ही होतो तिथं एक दीड तास होतो आम्ही तिथून प निघाले की पंधरा ते वीस मिनटात आम्हाला गोळीबारचा असा आवाज आला आहे मग आम्हाला जसा आवाज आला आमचे जे घोडेवाले जे होते हेल्पर तर त्यांनी ताबडतोब आम्हाला तिथून म्हणजे तिथून काढून हॉटेलमध्ये ट्रान्सफर केलं आम्हाला तर अशा असं म्हणजे नंतर का आम्हाला कळालं की ते आ आतंकवादींना पहिले आम्हाला फक्त गोळीबारचा आवाज आला होता नंतर आम्हाला कळालं की आतंकवादी आला झाला मग आम्ही हॉटेलच्या रूममध्ये गेल्यावर आम्हाला थोडासा हे वाटलं मग आम्ही सगळ्यांना सांगितलं की असं असं झालं म्हणून आम्ही मग तिथले लोकल ना आम्हाला के सपोर्ट केल्यामुळे आम्हाला म्हणजे कंटिन्यू सपोर्ट केला हॉटेलला ट्रान्सफर केलं त्यांनी आमची समजा त्यांनी आम्हाला हे केलं समजा तुम्ही तिथं फिरायला गेलो बरोबर पोलीस वगैरे हा तिथं म्हणजे जसा हल्ला झाला तसा ताबडतोब मध्ये म्हणजे दोनच मिनिटात आर्मी सीआरपीएफ चॉपर वगैरे सगळे चालते फास्ट मध्ये कारण जवळच आहे ना तिथं कॅम्पस त्याचं पहिले होत पण त्या ह्याला नव्हतं व्हॅली मध्ये नव्हतं हा तिथं पोलीस वाले कोण नव्हते काय नाही हा काय म्हणत होतं हा काय म्हणत होतं काय खोला झाल्यावर काय तिथे हल्ला झाल्यावर पोलीस वाले हे ते गेले चॉपर मग आम्ही तर खालीच होतो ना थोड म्हणजे झाल्यावर हल्ला आम्ही लगेच दहा पंधरा मिनिटानंतर आम्ही गेलो की ते हल्ला झाला असं काय आला आम्हाला पंधरा मिनिटाचं अंतर कपडे सुरक्षित हा सुरक्षित झाला म्हणजे आम्ही त्या जिथं घटनास्थळ झाली एक दीड घंटा आम्ही तिथंच होतो थो। आम्हाला थोडस बेचन वाटलं की आता निघून जाऊ दुसऱ्या स्पॉट बघावं ते आम्ही जसं निघाल आमचा फर्स्ट घोडा होता आम्ही जे जेवढ्या लोकांमध्ये हो आमचा पहिला घोडा तिथून निघाला समजा तिथं मग नंतर आम्ही निघाले की ते झालं घटना वातावरण कसं होतं वातावरण एकदम असं आर्मी हे ते सगळीकडं जागोजागी आर्मी सिक्युरिटी वगैरे होती त्याच्यामुळं हा बाहेर निघाला काही जास्त होता एक दिवस बंद होता दुसऱ्या दिवशी श्रीनगर एकदम म्हणजे असं बाहेर आल्यावर आता जे रिलॅक्सेशन आहे ते तिथं फिरायला रिलॅक्स पंधरा ते वीस मिनिटाचा फरक होता जास्त काही गॅप नव्हता तेवढ्यावरूनच थोडक्यात वाचलं सारखं झालं हा तिथं होत तेव्हा भीती होती तिथं आल्यावर आता एकदम रिलॅक्स काही टेन्शन नाही

त्याच्यावरून नंतर आम्हाला कळालं की ते ॲक्च्युअली आम्ही नंतर तेव्हा न्यूज पाहिली ना त्या टाइमला कळालं की ते गोळीबार होता म्हणून तुम्ही व्हिडिओ हो आम्हाला आता ते म्हणजे तसं सांगण्यात आलं माहिती विचारण्यात आली तशी आम्ही सांगून दिली तसं ऐकण्यात आलं तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी सात जनतेची भूमी महाराष्ट्राची